नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला बटाटा भजी दाखवित आहे. तर त्याचं साहित्य बघूया. इथे मी 2 बटाटे सोलून त्याचे पातळ असे काप करून स्वच्छ पाण्याने धुवून मिठाच्या पाण्यामध्ये मी अर्धा तास बुडून ठेवले आहे. 1 चमचा मालवणी मसाला घेतला आहे, 1 चमचा मीठ घेतला आहे, अर्धा चमचा ओवा घेतला आहे, 2 चिमूट खायचा सोडा घेणार आहे, 1.5 वाटी बेसन घेतलेलं आहे, 4 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि पाणी घेतलेलं आहे. तर आता आपण कृतीला सुरुवात करूया. आता मी एक टोप घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी आता बेसन घालणार आहे, तांदळाचं पीठ घालणार आहे, ओवा घालणार आहे, मीठ घालणार आहे, मालवणी मसाला घालणार आहे, 2 चिमूट खायचा सोडा घालणार आहे आणि आता हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घेणार आहे. आणि हवं तितकं आपण यात पाणी ओतायचं आहे आणि मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. मिश्रण मी छान एकजीव करून घेतलेलं आहे. बरोबर लहान 1 ग्लास मला पाणी लागलेलं आहे हे मिश्रण छान एकजीव करून घ्यायला. आता मी मिठाच्या पाण्यामध्ये बुडून ठेवलेले हे बटाट्याचे पातळ काप एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. आता मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं होतं, ते गरम झालेलं आहे. आता मी बटाट्याचे पातळ काप पिठामध्ये छान असं बुडून मी असे तेलात सोडत आहे.
आता आपण हे छान फ्राय करूया. आता आपली बटाटा भजी छान फ्राय झालेली आहे. आता मी अशी कढईतून तव्यावर काढून घेते. बटाटा भजी मी आता तव्यावर काढून घेतलेली आहे. आपली बटाटा भजी तयार झालेली आहे. तर मी बटाटा भजी केलेली आहे. अशाच पद्धतीने बटाटा भजी कोकणात करतात. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.